आमदार निवासात शिळं व निकृष्ट जेवण, संजय गायकवाडांचा कॅन्टीनमध्ये राडा. नमस्कार, मी धनंजय पवार, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत करतो. राज्यातील आमदारांसाठी असलेल्या आमदार निवासातील जेवणाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. भाजपचे आमदार संजय गायकवाड यांनी थेट कॅन्टीनमध्ये जाऊन तेथील शिळ्या आणि निकृष्ट जेवणावर संताप व्यक्त करत मोठा राडा घातल्याची खळबळजनक माहिती समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संजय गायकवाड यांनी सोमवारी रात्री जेवणात शिळी आणि खराब चव असलेली भाजी व भात मिळाल्यामुळे ते चिडले. त्यांनी कॅन्टीन ऑपरेटरला जाब विचारला असता वाद वाढला आणि कॅन्टीनमध्ये थेट धडक देत मोठ्या आवाजात गैरसोयीबाबत नाराजी व्यक्त केली. यावेळी काही वेळ वातावरण तणावपूर्ण झाले होते. विशेष म्हणजे गायकवाड हे थेट बनियान व टॉवेलवरच कॅन्टीनमध्ये गेले आणि रागाच्या भरात कॅन्टीन स्टाफला दम दिला, अशी चर्चा आमदार निवासात रंगली आहे. काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की डोक्यावर कॅन्टीन घेतल्यासारखा प्रकार होता, ते खूपच भडकले होते. या प्रकरणामुळे संपूर्ण आमदार निवासात खळबळ उडाली असून गायकवाड आज सभागृहात मुद्दा उपस्थित करणार असल्याचे समजते. त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले, जनतेचे प्रतिनिधी म्हणून आम्हाला जर decent जेवण मिळत नसेल तर हा अपमान आहे. ही परिस्थिती बदललीच पाहिजे. दरम्यान कॅन्टीन व्यवस्थापनाने यावर अजून अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र हा मुद्दा आता राजकीय वर्तुळात चांगलाच गाजण्याची चिन्ह आहेत. संपादकीय टिप्पणी. राजकारणी आणि शासकीय व्यवस्थेमधील सुविधा व सेवा यांचे वास्तव यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. ही घटना केवळ एका जेवणापुरती मर्यादित राहणार का आमदार निवासातील एकूणच व्यवस्थेवर प्रश्न निर्माण करणार, हे पाहावे लागेल.